आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619.
संगमनेरातील व्यापारी स्थानिक जे गावागावामध्ये असेल, शहरामध्ये असेल, या व्यापाऱ्यांकडूनच आपण खरेदी करावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. ऑनलाईनच्या माध्यमातून खरेदी होऊन आज ज्या पद्धतीने आपली संगमनेरातील बाजारपेठ असेल, ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे व्यावसायिक असेल, यांच्या दृष्टीने दिवाळी सण एक महत्वाचा आहे. आज खरेदी करताना मोठा उत्साह आपल्या सणाच्या निमित्ताने मार्केटमध्ये झालेला आहे. परंतु ज्यावेळेस आपण ही ऑनलाईन खरेदी करतो त्यावेळेस कुठेतरी आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांचा विचार आपण करत नाही. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती राहील की आज आपली या स्पर्धेच्या युगामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये सणाच्या प्रसंगी इतर वेळेस सुद्धा आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी किराणा असेल, फटाके असेल, कपडे असेल, सोनार असेल, सगळ्याच बाबतीत आपण प्रत्येक छोट्या मोठ्या व्यावसायिकांकडेच खरेदी करावी असा मी आपल्याला या निमित्ताने विनंती करेल.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.